आपल्याकडे कोबी असलं की आपण मिरची घालून साधी भाजी करतो किंवा मसाला घालून, मिरची पूड घालून किंवा भाजका मसाला. आज ही मसालाच घालून पण रसभाजी कोबीची करणार आहे. त्याच्यासाठी लागणारं हे साहित्य. हा कोबी थोडाच घ्यायचा, हां, एक मध्यम आकाराचा कांदा. माझ्याजवळ टोमॅटो ॲवेलेबल असल्यामुळे हा थोडा छोटा टोमॅटो, वरून कोथिंबीर घालायला. हे भाजलेलं खोबरं, अर्धी वाटी नारळाचं भाजलेलं खोबरं, त्यात अर्धा मध्यम आकाराचा कांदा, आलं दोन पाकळ्या आणि पाच पाकळ्या लसूण आणि हा बटाटा. हा बटाटा त्या कोबीत घातल्यामुळे एक चव येते, कारण कोबीला चव नसते, चव आपण आणायची असते तशी. हा मध्यम आकाराचा हा बघा, हा बटाटा असा चिरून मी घेतलेला आहे. हा बटाटा हे त्या कोबीच्या रसभाजीसाठी लागणारं साहित्य. तसंच त्या आमटीत फोडणीसाठी ही मोहरी एक बोट चमचा, अर्धा बोट चमचा हिंग, चवीनुसार मीठ, गूळ, ही सुपारी एवढी चिंच, ही सुपारी एवढी चिंच ही वाटपातच घालणार त्या भाजणीच्या, सव्वा चमचा मिरची पूड, तीन ते सव्वा तीन चमचे भाजका मसाला, आपल्याला जसा हवा तसा. हा आमचा मालवणी घरातच केलेला मसाला, आणि हळद पूड आणि चवीनुसार हे मीठ. आम्ही आम्हाला काहींना गूळ घालण्याची सवय नसते. आमच्या जेवणात चिंच गूळ किंवा सोल गूळ किंवा मिरची असेल तर साखर अशी घालण्याचीही पद्धत आहे. त्यामुळे त्यानुसार ही आता ही कोबीची रसभाजी करणार. हा टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यात दोन चमचे हे तेल घातलेलं आहे. हे तेल गरम झालं की फोडणी देणार. हे तेल तापलेलं आहे, त्यात मोहरी, हिंग, ते तडतडलं. सध्या कशी बटाट्याला हे नसते चव, त्यामुळे बटाटा आधी घालते. बटाटा आधी घातल्यामुळे एक प्रकारे तो त्या तेलात होतो. बटाटा असा हे केला की मग कांदा घालायचा फोडणीला. बटाटा घातल्यानंतर हा कांदा घालायचा आणि कांद्यावर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे तो कांदा शिजून येतो. हे चवीनुसार मीठ घालायचं.
आणि हा कांदा जरासा एक मिनिटभर हे झाला की मग टोमॅटो टाकायचा. आता टोमॅटो टाकला की एक दोन मिनटं हे चांगलं सगळं वावायला द्यायचं आणि मग कोबी घालायचा. हळद पूड घालायची, मिरची पूड घालायची, मग त्याला एक वेगळी अशी छान चव येते. म्हणजे जसं भाजणीचं सगळं बाकी कसं लागतं तसंच दबदबीत छान लागतं. रसभाजी चपातीबरोबर थोडीशी आमटीला लावून वेगळी अशी चव येते. ही बघा, हा कांदा टोमॅटो जरा शिजून आला त्या फोडणीत, मालवणी भाषेत बावून आला. हळद आता मी ह्याच्यावर हळद पूड घातली, चांगली अशी पसरवली. आणि हा कोबी कोबी थोडाच घालायचा, हा भरपूर घालायचा नाही. म्हणजे एक कोबी असेल तर पाव कोबी घालायचा, तो पा सात आठ माणसांना ती भाजी पुरे होते. नंतर ही जी मिरची पूड आहे ही घालायची. फोडणीवर मिरची पूड घातल्यानंतर तो तवंग येतो, तो खूप जण काही जणांना आवडतो, आम्हाला नाही. त्यामुळे ही अशी फोडणीवर अशी चांगली परतली की हे भाजलेला मसाला घालायचा. हे सगळं घालून एक दोन मिनटं झाकून ठेवायचं. मग वाफ आली की त्याच्याबरोबर अंगाबरोबर पाणी घालायचं, कारण ही आपण रसभाजी करतो त्यामुळे ते पाणी घालायला हवंय बघा. आता हे झाकण मारून ठेवायचं. ह्याला वाफ आलेली आहे. आता हे आपण थोडं आहे बघा असं अंगाबरोबर पाणी घालायचं, त्यात हे सगळं शिजून येतं. शिजायला तीन एक मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. आणि हे शिजत आलं की मग चवीनुसार गूळ, मीठ आणि मग वाटप घालायचं. छान अशी रसभाजी होते बघा, दिसते बघा नुसती अशी सुद्धा छान. पण आम्हाला कोकणी लोकांना कोणत्याही ह्याच्यात खोबरं एकतर हिरवं किंवा भाजलेलं, हे भाजलेल्या खोबऱ्याची आहे. हे बघा, हे आता शिजलंय. आता ह्यात चवीनुसार गूळ घालायचं आणि आता हे आपण जे भाजलेलं खोबरं आहे त्याचं वाटप केलंय ते सगळं ह्यात घालायचं. आणि वरनं मग कोथिंबीर घातली की ही कोबीची रसभाजी झाली.
हे बघा, हे सगळं असं घातलं. एक परत एक मिनिट ठेवून द्यायचं, कारण खोबरं घातलेलं असतं त्यामुळे उकळायला हवं चांगलं. बघा, तुम्हाला ही कोबीची रसभाजी आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा, हे वाटप घातल्यानंतर ही उकळलेली आहे, जास्त वेळही उकळायची नाही. अशा प्रकारे ही कोबीची रसभाजी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा आणि लाईक करा. धन्यवाद.